नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत तुमच्या भेटीला आलेली आहे. चला तर मग पटकन recipe बघूयात. तर मुलांना शाळेला सुट्ट्या असल्यामुळे मुलांना अधूनमधून काहीतरी खायला हवं असतं, तेही चटपटीत, आणि त्यासाठी नेहमी नेहमी बाहेरून आणणं तेही योग्य नाही. म्हणूनच आज ही मस्त recipe घेऊन मी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, अगदी मार्केटसारखे हुबेहूब दिसणारे आपण cheeselings घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये तयार केलेत. जरी हे घरच्या घरी तयार केले असले तरी देखील मार्केटच्यापेक्षा कितीतरी पटीने हे चवीला आणि दिसण्यासाठी चांगले आहेत. त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. मार्केटचे प्रिझर्वेटिव्ह असे snacks मुलांना देण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं घरी ट्राय करून आपण ते मुलांच्या आहारात समावेश करू शकतो. चला तर मग पटकन हे cheeselings कसे तयार करायचे हे बघूयात. तर या ठिकाणी एका बाउलमध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच वाटीने या ठिकाणी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. तर या ठिकाणी मी मैदा आणि गव्हाचं समप्रमाणात पीठं घेतलेली आहेत. हवं असल्यास तुम्ही एक वाटी मैद्याऐवजी 2 वाटी मैदा घेतला तरी देखील चालेल, पण मात्र 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊन जर तुम्ही मैदा टाळला आणि गव्हाच्या पिठाचेच जर हे cheeselings तयार केले तर तेवढी फारशी अशी चव येत नाही. त्यामुळे एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. मार्केटमध्ये हे जे cheeselings असतात ते पूर्णपणे मैद्यापासून तयार केलेले असतात, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी संपूर्ण मैदा वापरला तरी देखील चालेल. तर मी या ठिकाणी समप्रमाणामध्ये एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं. चवीनुसार त्यामध्ये मी मीठ घातलं. अगदी थोडासा यामध्ये आपण बेकिंग सोडा ॲड करत आहोत. तुम्ही बघू शकता, अगदी थोडासा मी या ठिकाणी सोड्याचा वापर केलेला आहे. बेकिंग सोडा घालून झालं की यामध्ये आपण घालणार आहोत बटर. तर 2 क्यूब्स मी बटरचे घेतलेले आहेत. तर बटर या ठिकाणी वितळलेलं न घेता फ्रीजमध्ये जे थंड झालेलं बटर असतं ते या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे चीज. तर या ठिकाणी मी बटर ज्या प्रमाणात घेतलं म्हणजे 2 क्यूब्स तेवढ्याच प्रमाणामध्ये चीजचा देखील वापर केलेला आहे. आता आपण cheeselings बनवतोय म्हणल्यावरती चीजचा वापर तर यामध्ये व्हायलाच हवा. तर या ठिकाणी मी चीज या प्रमाणात घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चीजचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता. आता हे बनवल्याच्या नंतर ज्यावेळेस टेस्ट केलं त्यावेळेस या चीजलिंग्समध्ये जे चीज घातलं होतं ते अगदी परफेक्ट होतं, ना जास्त होतं ना कमी. अगदी या चीजलिंग्सची टेस्ट अगदी भन्नाट होती. त्यामुळे यामध्ये बटर आणि cheeselings अगदी समप्रमाणात घाला. म्हणजेच या ठिकाणी 2 वाटीसाठी मी 2 क्यूब बटरचे आणि सोबत तितकं चीज घेतलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये चीज आणि बटर घातल्यानंतर दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा पद्धतीने संपूर्ण पिठामध्ये चोळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी चीज खिसून घातलेलं नाही, तुम्ही हवं असल्यास खिसणीच्या मदतीने खिसून देखील घालू शकता. तर या ठिकाणी हे जे चीज वापरलं हे चीज मी घरच्या घरी तयार केलेलं हे चीज घेतलेलं आहे. ते मोझरेला चीज या ठिकाणी आपल्याला वापरायचं नाही, बाकी तुम्ही कोणतंही प्रोसेसिंग चीज वापरलं तरी देखील चालेल. चीज मात्र फ्रीजमधनं काढलेलं असावं आणि ते खिसून तुम्ही जर घातलं तर अगदी छान पद्धतीने ते पिठामध्ये छान मिसळलं जातं, किंवा तुम्ही हाताने अशा पद्धतीने पिठाला छानपैकी चीज आणि बटर एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते संपूर्णपणे पिठाला छान चोळलं जाईल. त्यानंतर लागेल तसं पाणी या ठिकाणी आपण घालणार आहोत आणि आपलं हे पीठ मळून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी पाण्याचा वापर करणार आहे. हवं असल्यास तुम्ही या ठिकाणी दुधाचा वापर केला तरी देखील चालेल. तर ज्या वाटीने पिठं मोजून घेतली त्याच वाटीने आपण रूम टेम्परेचरवरचं एक वाटी पाणी घेतलेलं आहे. लागेल तसं थोडं थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲड करून हे पीठ मळून घेणार आहोत. तर हे पीठ मळत असताना आपल्याला थोडंसं घट्टसर पीठ मळायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण समोसे किंवा कचोरी बनवत असतो त्यावेळेस जे आपण पीठ मळतो तशा पद्धतीचं थोडंसं घट्ट पीठ आपल्याला या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळण्यासाठी मला किती पाणी लागलं हे मी शेवटी दाखवणारच आहे. तर 2 वाटी आपण या ठिकाणी पीठ घेतलेलं आहे, म्हणजे 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ आणि त्यासाठी आपण 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण पीठ अशा पद्धतीने मी मळून तयार केलं. तर या ठिकाणी पाणी थोडं थोडं करून वापरलं, त्यामुळे आपलं पीठ अगदी छानपैकी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला देखील हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं घट्टसर असं हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीचं पीठ तुम्ही देखील तयार करून घेतलं तर cheeselings अगदी परफेक्ट तयार होतात. तर अशा पद्धतीने घट्ट पीठ मळण्यासाठी मला 1 वाटी पाण्यातनं एवढं सारं पाणी लागलेलं आहे आणि यातनं पाव वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर बघू शकता आपल्याला पाणी किती प्रमाणात लागलेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला देखील पाण्याचा वापर या ठिकाणी करायचा आहे. पीठ मळून झाल्यानंतर 5 मिनिटांसाठी त्याला आपण असंच बाजूला ठेवून दिलं होतं आणि त्यानंतर पुन्हा छानपैकी मळून घेऊयात. हलक्या हाताने मळून घेतल्यानंतर याचे 3 भाग करून घेणार आहोत. तर आता हे लाटण्यासाठी या ठिकाणी मी कटिंग बोर्डचा वापर केलेला आहे. म्हणजे कटिंग बोर्डवर मी याच्या पोळ्या लाटून घेणार आहे आणि हवं असल्यास तुम्ही डायरेक्ट किचनच्या ओट्यावर देखील लाटू शकता. आता या पिठाचे मी 3 भाग करून घेतलेले आहेत. तर समान 3 भाग केल्यानंतर आपण अशा पद्धतीने त्याचे गोळे तयार करून नंतर ते आपण लाटून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी त्याचे 3 गोळे तयार केले. तुम्ही संपूर्ण पिठाची एकच मोठी पोळी लाटून देखील हे cheeselings तयार करू शकता. तर 3 पिठाचे गोळे तयार केल्यानंतर 2 बाजूला ठेवले आणि त्यातला एक गोळा घेऊन मी त्याला अजिबात कोणतंही पीठ न लावता आपण असाच तो गोळा लाटून घेणार आहोत. म्हणजे अशी एक मोठी पातळ पोळी आपण याची तयार करून घेणार आहोत. तर ही पोळी तुम्ही बघू शकता अगदी सहज लाटल्या जाते, अजिबात त्याला सुकं पीठ वगैरे लावण्याची गरज पडत नाही आणि ते अजिबात आपल्या लाटण्याला किंवा आपण लाटत असताना ते अजिबात चिटकत देखील नाही. तर अशा पद्धतीने अगदी पटपट आपण ही पोळी लाटून घेऊयात. आता ही पोळी लाटत असताना एक काळजी घ्यायची ती म्हणजेच आपण नेहमी ज्यावेळेस चपाती किंवा पोळ्या तयार करतो त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ अशी ही पोळी आपण लाटून घेणार आहोत. तर शेवटी मी ते दाखवणारच आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपली मोठी अशी एक पोळी लाटून झालेली आहे. तर अशा पद्धतीने पातळ अशी ही पोळी मी तयार केलेली आहे. अशाच पद्धतीच्या आपल्याला संपूर्ण पोळ्या तयार करून त्याचे cheeselings तयार करायचे आहेत. तर या ठिकाणी आपली पोळी लाटून झालेली आहे. आता ह्याला आपण कट करून घेणार आहोत. तर कटिंगसाठी या ठिकाणी मी पिझ्झा कटरचा वापर केलेला आहे. आपल्या पोळीच्या ज्या साईडच्या बाजूच्या कडा आहेत त्या व्यवस्थित अशा आपण कट करून घेऊयात, म्हणजे cheeselings एकाच आकारामध्ये आपल्याला कट करता येतील. तर या ठिकाणी आपण शंकरपाळ्या करताना जशा पद्धतीने आपण शंकरपाळ्यांची कटिंग करतो त्याच पद्धतीने या cheeselings कट करून घ्यायच्या आहेत. तर मार्केटमध्ये छोट्या छोट्या आकारामध्ये cheeselings असतात, तर आपण देखील तोच आकार देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. हवं असल्यास तुम्ही तुमच्या आवडीचा आकार देखील या ठिकाणी देऊ शकता. पिझ्झा कटरऐवजी तुम्ही चाकूचा वापर देखील करू शकता. तर अशा पद्धतीने मी पिझ्झा कटरच्या मदतीने हे cheeselings कटिंग करून घेत आहे.
तर हे कट करण्यासाठी मी पिझ्झा कटरचा वापर केला, कारण पिझ्झा कटरमुळे आपण ज्यावेळेस हे कट करतो ते एका रेषेमध्ये हे कट केलं जातं आणि चाकूने कट करत असताना मात्र ते थोडंसं वाकडं तिकडं असं कट होतं. त्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटेल त्याचा वापर करून तुम्हाला हे कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आडवे काप देखील याला देणार आहोत. तर अगदी छोटे छोटे असे आपण याला काप देऊयात, म्हणजे आपले जे मार्केटचे cheeselings असतात त्याच पद्धतीचे हे cheeselings तयार होतील. म्हणजे मुलांना ते बाहेरून आणलेत की घरी तयार केले याचा प्रश्न पडला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपले संपूर्ण cheeselings मी कट करून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी कट करण्यासाठी थोडासा वेळ लागतो, आपल्याला तळण्यासाठी मात्र अगदी अर्धा ते एकच मिनिटांचा वेळ लागतो, कारण अगदी झटपट हे आपल्याला तळून होतात. यांना तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि ऑइल देखील लागत नाही. तर कटिंग बोर्डवरती लाटून झाल्यानंतर छानपैकी कट करून घेतलं आणि अशा पद्धतीने मस्त असे मी याला मोकळे करून घेत आहे. दुसरीकडे गॅसवरती मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे तळण्यासाठी आपण तेल देखील छानपैकी गरम करून घेऊयात. आणि बघू शकता पीठ अगदी छान जर मळलं गेलं तर मात्र हे cheeselings अगदी सहजपणे पटकन असे मोकळे होतात आणि अशा पद्धतीने मस्त असे आपले cheeselings तयार झालेले आहेत. बघू शकता अशाच पद्धतीने तुम्हाला देखील हे cheeselings तयार करून घ्यायचे आहेत. चला तर मग आपले हे cheeselings तळून घेऊयात. आता हे तळत असताना तेल अगदी कडकडीत गरम झालेलं असावं. तर बघू शकता आपलं तेल अगदी मस्त धूर निघेसपर्यंत गरम झालेलं आहे. यामध्ये एक cheeselings टाकल्यानंतर पटकन तो वरती आला. अशाच पद्धतीचं कडकडीत तेल आपल्याला या ठिकाणी हवं आहे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे भरपूर असं कडकडीत तेल गरम केलेलं असावं. त्यानंतर त्यामध्ये सगळे cheeselings घालून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम कमी करायची. अर्धा ते 1 मिनिट झाला की लगेच आपण हे cheeselings काढून घेणार आहोत. तर मार्केटचे cheeselings जास्त डार्क रंगावर तळले जात नाहीत, अगदी हलक्या रंगावरती असतात, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याला हवा तो रंग देऊ शकता. तर या ठिकाणी मी गव्हाचा पिठाचा वापर केला, त्यामुळे थोडासा रंग ह्याला मी डार्क होऊ देणार आहे. तर मार्केटचा रंग अशा पद्धतीचा असतो, तुम्ही बघू शकता, पण आपण थोडंसं डार्क रंगावर याला तळणार आहोत, कारण यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही जर मैदा वापरत असाल तर त्यावेळेस मात्र पूर्णपणे मैदा वापरला तर तुम्ही या रंगावरती cheeselings काढू शकता. आणि आता अर्धा ते 1 मिनिट झालेला आहे आणि थोडेसे डार्क असे आपले cheeselings तयार झालेले आहेत, आपण ते काढून घेऊयात. मस्त असे आपले 1 मिनिटांच्या आतमध्ये हे संपूर्ण cheeselings तळून झालेले आहेत. आता हे काढून घेऊयात. आणि महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण cheeselings असे टम्म फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता, अगदी हुबेहूब मार्केटसारखे. तर जसे की मी तुम्हाला सांगितलं की याला तळण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो आणि या ठिकाणी आपली पहिली बॅच म्हणजे ही चीजलिंग्सची पहिली बॅच तयार झालेली आहे, ही काढून घेऊयात. आणि अशाच पद्धतीने उरलेले cheeselings देखील तयार करून घेऊयात. आता या ठिकाणी cheeselings तयार करताना तुमच्या लक्षात आलं असेल की तळण्यासाठी याला एखाद मिनिटाचा वेळ भरपूर होतो, पण मात्र याला लाटून कापण्यासाठी म्हणजे कट करण्यासाठी बराचसा वेळ लागतो.
जसं आपण शंकरपाळ्या करत असताना एकदा सर्व शंकरपाळ्या कट करून घेतो आणि शेवटी तळतो, तशा पद्धतीने आपल्याला cheeselings तयार करता येत नाही. त्यासाठी तेव्हाच्या तेव्हा तुम्हाला पोळी लाटून लगेचच ती कट करून घ्यायची आहे आणि तळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण चीजचा वापर केला आहे आणि चीज हे मेल्ट होतं. शंकरपाळ्यांसारखं जर आपण सगळ्या cheeselings कट करून एकत्र ठेवल्या तर ते सगळे एकमेकाला चिटकून जातील आणि तळताना मात्र ते आपल्याला तळल्या जाणार नाहीत, म्हणजे ते सगळे चिटकून जातील आणि पोळी आपल्याला पुन्हा लाटावी लागेल. त्यामुळे मोठी पोळी लाटून घ्यायची आणि सोबतच तळण्यासाठी एक व्यक्ती आणि लाटण्यासाठी जर एक व्यक्ती असेल तर हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही cheeselings तयार करू शकता. आता या cheeselings मस्त अशा तयार झालेल्या आहेत. आता यामध्ये फ्लेवरसाठी मी ॲड केला 1 चमचा चाट मसाला. त्याचबरोबर आवडीनुसार तुम्ही यामध्ये कोणतेही फ्लेवर ॲड करू शकता. मी इथे 1 चमचा घरी तयार केलेलं पुदिना पावडर घेतलेला आहे. हातावर अशा पद्धतीने क्रश करून ते यामध्ये घालून घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवे ते मसाले यामध्ये ॲड करू शकता. मी थोडंसं लाल तिखट देखील वापरलेलं आहे. त्याचबरोबर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये पिझ्झा सीझनिंग देखील वापरू शकता. तुम्हाला हवं त्या पद्धतीने याला तुम्ही फ्लेवर देऊन तुमच्या आवडीनुसार याला तयार करू शकता. मार्केटमध्ये मिळणारे जे महागडे आपले cheeselings असतात त्यामध्ये कोणतेही फ्लेवर ॲड केलेले नसतात, ते अगदी प्लेन असतात. हवे असल्यास तुम्ही प्लेन देखील cheeselings तयार करून खाऊ शकता, म्हणजे त्यात कोणतेही मिर्च पावडर, चाट मसाला न ॲड करता देखील ते ट्राय करू शकता किंवा अशा पद्धतीने हवे ते फ्लेवर देऊन देखील ट्राय करू शकता. दोन्हीही अगदी भन्नाटच लागतात. तर अशा पद्धतीने मी पुदिना पावडर यामध्ये ॲड केला, थोडंसं लाल तिखट आणि चाट मसाला ॲड केलेला आहे आणि त्यानंतर हे cheeselings आपली खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर बघू शकता या ठिकाणी अजिबात तेलकट झालेलं नाही. आता हे कुरकुरीत झालेली आहेत की नाही, क्रिस्पी झालेले आहेत की नाही हे चेक करण्यासाठी या ठिकाणी आपण एक मस्त असे cheeselings तोडून बघूयात. तर अगदी बघू शकता याचा चुरा झालेला आहे, म्हणजेच अगदी क्रिस्पी कुरकुरीत हे cheeselings तयार झालेले आहेत हुबेहूब मार्केटसारखे. चवीला तर ते भन्नाट आहेतच आणि घरच्या घरी तयार केलेले आहेत, त्यामुळे मार्केटपेक्षा अगदी हेल्दी आहेत. मार्केटचे जे cheeselings मिळतात ते थोडेसे प्रिझर्वेटिव्ह असतात, त्यामुळे तसले काही पदार्थ खाण्यापेक्षा घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये अशा पद्धतीने cheeselings तयार करून याचा आस्वाद घ्या आणि मुलांच्या आहारामध्ये याचा समावेश करा. तर कसे वाटले आजचे cheeselings हे कमेंट्समध्ये मला कळवायला विसरू नका. त्याचबरोबर cheeselings आवडले असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा. सोबतच अशा नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.